हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज मी चाललेली आहे बोरिवलीला. ॲक्च्युली सकाळीच बहिणीचा फोन आला, म्हणाली बोरिवलीला एक खूप छान एक्झिबिशन लागलेलं आहे, अगदी छान छान वस्तू आहेत आणि तिला माहिती आहे मला आवड आहे अशा सगळ्याची, म्हणजे घर सजावटीच्या वस्तू वगैरे मला खूप जास्त आवडतात. तर ती म्हणाली तुला जसं काय आवडतं ना तशा वस्तू आहेत तिथे, तर बघ म्हणे कलेक्शन चांगलं आहे, तर आपण जाऊया. नेमकी साक्षीने आज सुट्टी घेतली आहे, तर साक्षी म्हणजे माझी भाची हं, तर तिने पण सुट्टी घेतली, तर म्हटलं तिची सुट्टी कशाला फुकट घालवायची, चला जाऊया. आम्हाला तर फिरायला आवडतंच, फिरायला असं आम्ही काहीतरी बहाणा शोधतच असतो. तर म्हटलं ठीक आहे जाऊया मग एक्झिबिशनला. तर आता मी पटापट मग आवरलं घरातलं सगळं, आटपून घेतलं. जे मुलासाठी जेवण करत तो गेला आहे कॉलेजला राज, तर त्याच्यासाठी चपाती भाजी करून ठेवली आहे आणि थोडीशी भाजी अशी मटकीची उसळ केलेली ना, तर त्याच्यामध्ये फरसाण टाकून असं मी नाश्ता आता करून घेते, नाश्ता कम जेवण, कारण का आता वाजलेले आहेत 10:30. तर म्हटलं आता जेवण तर जाणार नाही आणि बाहेरचं खाण्यापेक्षा बरं ना घरीच काहीतरी नाश्ता करूनच जाऊया, म्हणून मग हा असा नाश्ता आता करते. बाकी सगळं तर आटपून झालेलं आहे माझं आणि मग निघते. ट्रेन पकडायची आहे मला, ट्रेननीच जाणार ॲज युजल. तर दादरला जाणार आणि दादरवरून मग बोरिवली. चला तर मग आपण जाऊया एक्झिबिशनला. तर आता आम्ही भाटिया हॉलला आलेलो आहोत आणि 16 फेब्रुवारीपर्यंत हे एक्झिबिशन चालू राहणार आहे. तर बोरिवली वेस्टला वीर सावरकर गार्डनच्या अगदी अपोजिटलाच हा भाटिया हॉल आहे. ॲक्च्युली शाळा आहे ही. तर इथे आम्ही आलो होतो सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे एक्झिबिशनचा. फर्स्ट फ्लोअरला हे एक्झिबिशन आहे आणि जवळजवळ 80 स्टॉल्स लावलेले आहेत ह्या एक्झिबिशनमध्ये. तर हा पहिला स्टॉल होता कानातल्यांचा, इमिटेशन ज्वेलरीचा. तर इथे आम्ही जरा कानातले वगैरे बघायला थांबलो. तर इथे खूप छान कलेक्शन होतं कानातल्यांचं, खूप सुंदर असे कानातले होते म्हणून मी इथे थांबलो होतो. ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, हँडमेड कानातले आहे त्यांचे. ह्यांचं ऑनलाईन बिझनेससुद्धा आहे. आणि काय आहे ना, साक्षी आणि मी आम्हाला दोघींनाही कानातल्यांची इतकी आवड आहे ना, म्हणजे खूप ऑब्सेशन आहे असं कानातल्यांचं. त्यामुळे कानातल्यांचं दुकान किंवा एक्झिबिशन्स बघितले का कानातले घेतल्याशिवाय आम्ही राहतच नाही. म्हणजे 2-3 जोड तर घेतोच घेतो, इतकं आम्हाला कानातल्यांची आवड आहे. कधीतरी मी तुम्हाला ना माझ्या कानातल्यांचं कलेक्शनसुद्धा दाखवेन.
3च्या वरती होती.
हे पण किती क्यूट आहेत हे
2150 होतात त्यांचे, 2900.
छान आहेत ना.
बटणं पण देते तुम्हाला.
जरा.
पाहिजे देऊन टाकू तुम्हाला एक्स्ट्रा.
त्याच्यामध्ये कलर एकच आहे ह्याच्यात.
असं सिंगल स्टड घालता येईल आणि त्याला अटॅच. हे बघ, असे होतात ते.
छान दिसतात ना हे.
छान आहेत ना?
Shit, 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 shit.
आता तिथे 2-3 कानातल्यांचे जोड घेतले आणि पुढच्या स्टॉलवर आलेलो आहोत आम्ही. हा सुद्धा ज्वेलरीचाच स्टॉल आहे.
कितीच आहेत हे?
180.
180. छान आहेत ना? हे पण सुंदर आहेत ग.
हे साधे छान वाटले साक्षी.
नाही, हे नाही आवडले.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
हे बघ, छान आहेत.
ठीक आहे, तिला ते मोराचं असं तर
अच्छा.
This 250.
हे हे
180.
ते घे ना. काय गं? ह्याच्यात लिहिलं असेल ना असं?
लिहिलं असेल सगळं. हां, लिहिलंय.
आणि आमचे प्रॉडक्ट विदाउट केमिकल, विदाउट प्रिझर्वेटिव्ह असतात.
ही सगळी रेडीमेड पीठं. ओके.
कसं आहे ते पॅकेट?
हे 120ला आहे. उपवासाचे आपले, उपवासाचा डोसा, उपवासाची भाकरी.
उपवासाचे.
ती ती बघते ते उपवासाचं. काय पाहिजे तुला?
हे म्हणजे काय, साबुदाण्याचं पीठ आहे का?
साबुदाणा आहे, राजगिरा आहे, वरी आहे आणि शेंगदाणा.
राजगिरा आहे, वरी.
पाहिजे ते? हा, मग ते ते
हां हां. हे कसं आहे?
हे 70 आहे, त्यामध्ये 25 ते 30 आपले होते.
70. 25-30.
घे.
मग ओल्या नारळाची चटणी म्हणा किंवा सांबार नाही पण दाण्याच्या चटणी बरोबर चांगलं.
चटणीबरोबर चांगलं लागेल. हो,
आणि हे अगदी व्यवस्थित निघतात, चिकटून नाही.
है ना, उपवासाचं चांगले होतात. हां.
ते दोन पॅकेट.
आता हा पुढचा स्टॉल सुद्धा इमिटेशन ज्वेलरीचाच आहे, तर इथे सुद्धा बघून घेतो जरा.
डायरेक्ट फॅक्टरी आउटलेट आहे मुंबई.
ओके.
हे बघ,
हां हां. सुंदर,
अतिशय वेगळी ह्या प्रदर्शनामध्ये सगळ्यात वेगळा जी फिनिशिंग असेल.
मस्त आहे.
हे बघ,
हे कितीचं आहे? काय रेंज आहे तरी?
1500 पासून सुरुवात आहे. ठीक आहे.
सर किंमत नाही आहे. हां.
कशीच आहे? सुंदर आहे.
सुंदर.
असं पण आहे बा. तुम्हाला कधी कोणाला प्रेझेंट द्यायचे आहे?
बरोबर.
शांतादुर्गा माहिती आहे ना मंदिर? गोवा, गोव्याचं आहे.
प्रेझेंट द्यायला वगैरे छान आहेत.
गोव्याचे, आम्ही कोकणातलेच आहोत.
कुठे?
आम्ही कोकणातलेच, कुडाळचे.
कणकवली.
कुडाळ, कणकवली, कणकवली, कणकण
कुडाळमध्ये पण आहे.
कुडाळ, कणकवली, कणकवली, कणकण कोकण.
कणकण कणकण कण.
कोणी बाजारपेठेत पहिलं मणी
वा, सुंदर.
1500 रुपयाचं आहे, पण एकच पीस आहे बा. म्हणजे ह्यांना दिलं तुम्हाला नाही, प्रत्येकाला वेगळा पीस देणार,
बघ बघ.
नाही, हिला दिलं तर मला मिळेल. माझं नाही.
म्हणजे वेगळं बनवायचं. ते कॉमन कॉमन बनवलं तर मजा नाही ना.
हम्म.
वा, सुंदर, मस्तच आहे ना.
पूर्ण प्रदर्शन वेगळा माल वाटला, वेगळा माल आहे मॅडम.
हे खूपच युनिक आहे. हा, बांगड्यांचं पण छान आहे, पिचोडी वगैरे बघ छान आहे.
म्हणजे तनिषचे डिझाईन सगळं.
सुंदर. तर मी माझ्या शॉपिंगसोबतच एक्झिबिशनमध्ये जेवढ्या काही छान छान वस्तू आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. जेवढं जमेल, जेवढं शक्य होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करते.
त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या.
इकडे हे असे भिडाचे तवे, लोखंडी कढया, परत ट्रायप्लायचे नॉनस्टिक भांडी वगैरे आहेत. हे कसं आहे? हे काय म्हणतात त्याला?
ते येणार ताई तुम्हाला 1000 रुपयाला आहे, ट्रायप्लाय मध्ये.
हे छोटं का?
हो.
हंडी पण छान आहे. आणि ही छोटी हंडी?
हा, छोटी हंडी 1800 रुपयाला, 1800.
कुठे गेले पैसे? हो. आता इथे खूप छान छान अशी फुलं आणि तोरणं वगैरे दिसत आहेत. मस्त कलेक्शन आहे ह्यांचं. मी स्पेशली ह्याच्यासाठी आले.
क्वालिटी खूप छान आहे.
केळीचं पान सुंदर आहे ना? केळीचं पान कसं म्हणाला?
इथे याच्या आधी तुलाच भेटत जाऊ आम्ही.
180ला एक,
180ला एक. ओके.
340ला दोन आणि 10 पीस 160 इच.
हां, ओके.
म्हणजे बल्कमध्ये घेतलं तर?
आणि ही प्राजक्ताच्या फुलांचं दोन घेतल्या तर
500 रुपये जोडी.
कमी नाही होणार? <laughs> छान आहे ना ते?
ते कपडा आहे.
ह्याच्यावरच ठेवा, किती छान दिसतंय बघ. <laughs> छान आहे ना? मला अजून एक द्या ह्याच्यातली.
मला तुम्ही जे बसला तुम्ही
ओके. आणि हे एक केळीचं पान एकच फक्त. दुसरा पीस असेल तर काय नाही ना प्रॉब्लेम?
नाही, प्रॉब्लेम काहीच नाहीये.
काय नाही. हां, ते काय नॅचरली पण आणि तसंच नॅचरल वाटतंय ते.
ते आता पिशवीमध्ये ठेवलंय ना मॉडेल.
छान आहे. हे दोन बाजूला ठेवा, अजून बघू दे तुमचं कलेक्शन बघते.
तोरणं पण खूप सुंदर सुंदर आहे.
हां, मला असं एकदम नाजूकमध्ये नाजूक असं एखादं दाखवा तोरण.
नाजूक नाजूकमध्ये 450ची रेंज आहे, हे 250ची पण नाजूक आहे. डिसेंट आहे.
वा, छान.
मस्त आहे ना? हे पानं पण छान केले, वॉशेबल आहे आणि
वॉशेबल आहे, फॅब्रिक आहे.
हो.
ही बघा, ही सॅटिन वाले आहेत सगळे आणि कपिंग केलेली आहे, धागा दोरा काही निघणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर. हे कितीचं आहे?
हे 650चं आहे, 600ला देईल.
600.
ग्रीन वाला आहे तो मध्ये ते.
छान. आणि ह्याच्यात कलर?
कलर नाही, हा एकच कलर.
येलो एकच आहे का?
हा त्याच्याबरोबर तुम्हाला हे बघा,
कलश पण छान आहे.
येस बघा ना,
आणि हे समईला लावायचं आहे का?
जे आहे ना पारिजातक मध्ये ग्रीन वाला साईड छोटी छोटी वाली.
करून ठेवलं.
हा, ती त्याची काय 250च आहे.
हे बघा, हे असे शुभ लाभ आहेत, असे त्याच्याबरोबर आणखीन छान वाटत
हम्म, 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 हम्म. हम्म. छान.
आणि वॉशेबल आहेत हे पण, शुभ लाभ पण.
वॉशेबल. छान.
त्या दाखवू माळी जुईच्या.
ती बघायची आहे जुईची माळ. जुईची माळ बघायची आहे.
बघू जरा जुईची पण दाखवा.
हे
ती ग्रीनवाली का? हां.
माझा यूज परत तुम्ही करू शकता, असं नाही की फक्त यूज, त्याचं कॉम्बिनेशन आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये दिलेलं आहे.
मस्त आहे ना? छान आहे. मला हे आवडलं. तर मला अगदी हव्या होत्या तशा, पाहिजे होत्या तशा वस्तू मिळाल्या, त्यामुळे मी एकदम खुश आहे.
वरती मिळालं ते.
ही सगळी अँटी टर्निश ज्वेलरी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याला 3 वर्षाची गॅरंटी असते. रेग्युलर पाण्यामध्ये जर घातली तरी खराब होत नाही. हो, 3 वर्ष हो.
3 वर्ष?
पण आंघोळीच्या वेळी काढून वगैरे ठेवलं ना तर गरज नाही आहे, कारण हे अँटी टर्निश आहे.
ओके. हां, नाही, बरोबर, ऑब्वियस. हां, बरोबर. हो.
त्याच्यामध्ये मी इथे पण लावले आहेत बरेच डिझाईन्स.
हम्म. छान आहे.
हे सगळे जर्मन सिल्वर आहे.
हे जर्मन सिल्वर आहे.
हे छोटी साईज आहे, हे थोडेसे मोठी साईज असतात.
ओके, हां, बरोबर. मग हे फेड होतच नाही.
नाही, हे ऑक्सिडायझेशन झालं ना तरी तुम्ही कोरड्या फडक्याने क्लीन केलं तर शाईन मेंटेन राहते.
जर्मन सिल्वर नाही फेड होत. कशाने क्लीन करायचं?
कोरडा फडका असतो ना, त्याने जसं रब करून क्लीन केलात ना तरी शाईन मेंटेन राहतो, काळे नाही होत.
हां हां हां, होतं. अच्छा, हां, बरोबर.
कारण सिल्वर पण आपलं ओरिजिनल सिल्वर पण काळा होतो, कारण ऑक्सिडायझेशन होतं, पण हे क्लीन करता येईल.
होतं, हो हो, बरोबर. हां.
किंवा मग असे थोडे ब्लॅक झालेले अँटिक म्हणून पण वापरण्यासाठी.
हो, तसे पण वापरू शकतो. आता सगळ्याचीच फॅशन आहे.
हां, पण कधी आपल्याला असं की शाईन मला अशीच हवे तर तुम्ही तसंही ठेवू शकता.
<laughs> बरोबर. हे पण खूप छान आहे.
ही बोरमाळा आहे, ही 1 ग्रॅम गोल्ड आहे.
हम्म. 1 ग्रॅममध्ये आहेत का?
तर एवढा छोटा साईज जनरली मिळत नाही, हा मिळतो.
हम्म, हम्म, हम्म. मग काहीतरी ह्याचं किती आहेत ह्याचे?
हा 1050चा आहे, विथ इयरिंग येणार सगळे.
1050.
हा 650चा आहे, हा 650चा आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये सगळे सगळे सेमी प्रेशियस स्टोन्स आहेत. माझ्याकडे हे शेल पर्ल आपला हे असतो ना, मदर ऑफ पर्ल असतो ना, तो प्रकार आहे.
Mother of pearl.
आणि हे फ्रेश वॉटर पर्ल आहेत आणि ह्याच्यावर आम्ही डिजिटल प्रिंट केली.
हां, पर्ल आहेत.
हे पण सेम आहे, त्याला डिजिटल प्रिंट केली, थोडा वेगळा असा आला.
ओके. वेगळा लुक.
किंवा फॅब्रिकमध्ये आता मी हे टेराकोटा प्लस फॅब्रिक असं दोघांचंही हे केलं, मिक्स केलं आहे, थोडंसं वेगळं म्हणून.
ओके. हां, फॅब्रिकमध्ये.
तर हे हे आपले बांबूपासून बनवलेले, प्लस टेराकोटाची फ्लावर्स आहे त्याच्यावर.
ओके. फालुदा पण ट्राय करेल बघू.
फेसला पण आहे, छान आहे.
फालुदा प्रीमियम.
पाणी.
हे केलं मी. ते खूपच छान. आता इथे कॉटन कुर्तीजचं कलेक्शन आम्हाला खूप आवडलं म्हणून इथे थांबलो आहे. तसंही साक्षीला आणि मला कॉटन कुर्तीज घ्यायच्याच होत्या, तर ह्यांचं कलेक्शन मला खूप आवडलं. मेन म्हणजे कपडा खूप छान होता, खूप एकदम प्युअर कॉटन होतं, म्हणून मग कुर्तीज बघायला थांबलो आहे. म्हणजे घेऊच साक्षी आणि मी दोघी, आम्हाला हव्याच होत्या कॉटन कुर्तीज. तसंही आता गरमी सुरूच झालेली आहे, त्यामुळे कॉटन तर आपल्या मुंबईकरांना लागतंच लागतं, कॉटनशिवाय चालतच नाही. आणि त्यातूनही घाम जास्त येत असेल तर कॉटन कुर्तीज खूप बऱ्या पडतात बाबा. मला तर कॉटनचेच कपडे आवडतात, त्यामुळे मी कॉटन कुर्तीज घेतेच घेते, म्हणजे मला लागतातच.
हा कपडा टचला आणि ह्याच्यामध्ये.
तर तुम्ही अगदी फॅब इंडियात कॉटन कॉटेजला गेलात
त्याचा कम्फर्टच वेगळा येतो. बरोबर.
हा हा हा
तरी हा होणारच,
हो, बरोबर बरोबर.
हो हो, त्यांचं तर ते सांगूनच.
कारण तो नॅचरल आहे.
नॅचरल कलर आहे, बरोबर.
पण त्याचा कलर असं नाही की ह्याच्यातला ह्याच्यात जातो, ह्याच्यातला ह्याच्यात, जो काही डाय आहे ना तो जातो.
तो
सीमा मॅम कसा होता माहिती,
आणि
निघून जातो, बरोबर.
शिवनाला मिळाले.
ठराविक एक 4 ते 5 वॉशला जातो, नंतर जात पण नाही.
नंतर मग नाही जात.
आणि तुम्ही पहिल्यांदा मिठाच्या पाण्यात वॉश करायचं जेव्हा फर्स्ट टाइम आहे ना खडी मीठ.
समुद्रात जायला जाऊन उडी मार
हा, समुद्रात.
<laughs>
समुद्रात, म्हणजे काय प्रश्नच नाही.
हा, मग ते सोपं आहे.
समुद्रात घालून समुद्रावर फिरायला.
तेच ना. आणि हे पण सगळं नॅचरल आहे, हे पण ब्लॉक प्रिंटच आहे.
आणि हे मुडालमध्ये कसे आहेत हे?
हे 1650 आहे आणि कुर्ता 1500ला.
हा फक्त टॉप आहे ना?
हा वन पीस आहे, वन पीस आहे, आपण बनवलं आहे, म्हणजे आपण माझं स्वतःचं हे मॅन्युफॅक्चरिंग, त्याच्यामुळे वन पीस मी स्वतः बनवला, कुर्ता पण वेगळं थोडं पॅटर्न आहे.
वन पीस आहे. हां, अच्छा. हो, अच्छा. ओके.
मोठी साईज आहे, म्हणजे हा पण बघा एक, हा पण छान आहे वेगळा, हे पण युनिक आहे. ह्याच्यात दाखवा, हे दाखवायचं तुम्हाला.
छान वाटतं ना हा?
तोच बोलले, मी हाच बोलले.
लॉंग कुर्ती आहेत ना? हे लॉंग वेगवेगळी रेंज आहे.
हे कसे?
हे पण हे बघा, हे पण छान आहे, पर्पल कलर एकच मध्ये. हा पण बघा एक वेगळा छान आहे, तुम्ही मागितला तसा हा.
हा, हे बघ ना, हे पॅच दिले, ह्याला बॉर्डर दिली मी. वेगळं केलं पॅच. हा 950 आहे, हा 850 आहे. हा पण दाबू, पण याचा पण कलर जातो.
हा असं जरा खोलून दाखव ना. हा हा हा.
हा, तो दाबूवाला जातो सर.
मग मी
काय दाबू?
छान आहे.
नॅचरल घेतलं मॅडम, इथे येते त्यांना त्यांना इथे
कपडा दाबू दाबू.
छान छान दिसतंय दिसतंय, हो छान आहे.
मागे जाऊ.
आणि त्याच्याने एक स्लिम लुक येतो. हां, छान आहे ग,
छान वाटतंय अगं. आणि मॅडम ना, आपलं पीस आहे ना, ह्याच्यामध्ये एक एक इंचाचे मार्जिन पण ठेवलेली आहे.
मस्त आहे. ह्याचा कलर छान आहे आणि प्रिंट पण
हे बघ, हा पण छान. हे ऑर्डर होती म्हणून मी मोठी साईज बनवली, म्हणजे एकदम ठीक.
छान आहे.
त्याचा पण कलर वगैरे जाईल.
तर आता इथे ज्या ज्या कुर्तीज आवडल्या त्या आम्ही घेतल्या आणि मग पुढे निघालो पुढच्या स्टॉल्सवर. तर इथे सुद्धा असे नाईटीज वगैरेचं कलेक्शन आहे. नाईटीज आहे तिकडे. हे काफ्तान आहे का? जेवा जेवा. आता इथे सुद्धा 3 पीस ड्रेस सूट्स आहेत त्यांच्याकडे. तर इथलं कलेक्शनसुद्धा आवडलं म्हणून थांबलो होतो, कारण का आमच्या भाचीचं म्हणजेच आमच्या एका आतेभावाच्या मुलीचं लग्न जवळ आलेलं आहे. तर आता तिचा साखरपुडा होणार आहे, तर आम्हाला तिच्यासाठी ड्रेस वगैरे घ्यायचे होते. असं ओटी भरण्यासाठी नेहमी साड्या साड्या, आताच्या मुली काही साड्या वगैरे एवढं नेसत नाहीत, त्यामुळे म्हटलं मग आपण एखादा ड्रेस पीस वगैरे घेऊया तिच्यासाठी, म्हणून मग इथे त्या आता ड्रेस पीस वगैरे बघतोय आम्ही. हा कलर आहे बघ, हा ना, हे बघ ना, हे बघ किती छान कलर आहेत,
हा, निळा निळा रंग. मोर मोर दिसणार आहे घातल्यावर. पण आम्ही हलू नाही शकत ना मोर.
सुंदर सुंदर कलर आहेत एकदम. हा किती छान आहे, हा बघू जरा.
हो ना, हा ना असा हो.
जरा हा हो
हे बघ
चालेल चालेल.
आणि हा बघ, याचा पण कॉम्बिनेशन बघ कसं कसं सी ग्रीन.
हो हो ना, ह्याचं पण कॉम्बिनेशन किती छान आहे ना, सुंदर आहे.
कुठला हा? म्हणजे सेकंड इवन मला ते तो पण बघ.
सेकंड वाला ना, हा ना, हा ब्लू दुपट्टा आणि तो छान आहे.
तो आणि तो. हा, आणि त्याच्या बाजूचा बघ.
आता तिथे सुद्धा ड्रेस पीस वगैरे घेऊन झाले आमचे. आता पुढचा स्टॉल आहे सोप्सचा. हँडमेड सोप्स आहेत हे वेगवेगळ्या प्रकारचे, जसं की कॉफी वगैरे, ऑरेंज, अशा वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये हे सोप आहेत, हँडमेड सोप आहेत. तर ते बघत होते. आणि त्याच्यातलं मग एक डिटॅन सोप मी घेतला आहे, मुलासाठी हवा होता मला, राजसाठी.
आणि जे लिहिलं आहे ना तेच घातलेलं आहे त्याच्यामध्ये, वेगळं असं काही नाही आहे.
तेच घात, वेगळं काही नाही, बरोबर.
आणि असं फेस वगैरे येत नाही हा, कारण केमिकल नाही आहे म्हणून.
होममेड आहेत हे सगळे सोप.
हो.
हां हां, केमिकल फ्री.
हां.
ह्या पुढच्या स्टॉलवर सगळे ब्रासचे आयटम्स आहेत, तर म्हणजे देवांच्या मूर्त्या, पुन्हा अँटिक शोपीसेस वगैरे सगळं काही आहे यांच्याकडे ब्रासमध्ये आणि पंचधातूमध्ये सुद्धा आहे त्यांच्याकडे. त्यांचं एक कलेक्शन आवडलं म्हणून जस्ट तुमच्यासाठी मी शूट करते. मी काही घेतलं नाही इकडे, कारण का ऑलरेडी माझ्याकडे अशा प्रकारच्या म्हणजे मला हव्यात त्या वस्तू भरपूरशा आहेत. आता हे इथे मोत्याच्या दागिन्यांचं कलेक्शन होतं. मोत्याच्या माळा वगैरे होत्या इकडे आणि मोत्यांची फुल गॅरंटी होती, अगदी लाईफ टाईम गॅरंटी होती मोत्यांची. कल्चर्ड मोती आहेत हे, म्हणजे कधीच खराब होत नाहीत असं ते सांगत होते. आपण आता नक्की काय ते मला माहिती नाही, पण माझ्याकडे अशा टाईपच्या माळा वगैरे आहेत आणि असं सांगून घेतलेल्या म्हणजे, पण त्या अजूनपर्यंत वर्षानुवर्ष अजूनही त्या तशाच आहेत, जराही काही झालेलं नाही आहे त्यांना. मे बी त्याच टाईपमध्ये हे मोती असावेत.
ग्लास पर्ल काचेचे मोती आहेत आणि रोज गोल्ड फिनिश.
हम्म. हां,
हा पूर्ण काच, माझ्याकडे प्लास्टिक कशातच नाही. सगळे जेम क्रिस्टल आहेत, ग्लास पर्ल्स आहेत आणि Hydro American crystal.
ओके, हां. ग्लास. आता गुढीपाडवा सुद्धा जवळ आलेला आहे, त्यामुळे इथे छानशी गुढी लावली होती. गुढीसुद्धा विकायला ठेवलेली होती आणि ह्यांच्याकडे सगळं पैठणीचं कलेक्शन आहे.
इथे अजून हँड पर्सेस आहेत, तोरणं आहेत गुढीपाडव्यासाठी.
तर एवढ्याच कडक येतात अशा अशा एवढ्याच कडक असतात?
हो, खणाच्या अशाच येतात.
अच्छा, हां हां.
पैठणीच्या आणि खणाच्या.
हम्म, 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 हम्म.
हं.
दुपट्टे आहेत, स्टोल आहे.
हं.
पर्सेस इथे सगळ्या मांडल्या आहेत.
हो.
जे जे प्रकार आहेत ते.
छान.
या क्लच कम स्लिंग आहेत दोन्ही.
स्लिंग आहे.
हा, इथे वरती लावल्यात बघा.
हां. चला, हो, हो. हो, दिसतंय. हां. तिला मॅच लावली.
मोबाईल स्लिंग आहे.
Mobile sling.
ही अशी मल्टी कलर टोट आहे.
हं.
इथे पण लावलेत त्यातले एक एक पीस.
आणि ही कशी 400. टोट बॅग आहे ना ही अशी?
आणि मल्टी कलर टोट आहे 500.
हां. Multi colour.
Multi colour tote bag आहे.
हं, हं, हं.
खणाचे काठ वेगळे आम्ही काढतो आणि त्याच्यापासून, हा फक्त काठापासून बनवलेली आहे.
फक्त काठापासून बनवले. हां. छान आहे मल्टी कलर. बटवा.
हा इथे पैठणीचा बटवा.
हं. छान.
ओलं करायचं, एवढं असेल तर 7-8 थेंब टाकून घासायचं, त्याचा फेस होतो.
हां. ओके. हं, हं.
स्वच्छ झालं की धुवायचं आणि परत साबणाने धुवून पुसून घ्यायचं, अगदी नव्यासारखं होतं.
बरोबर. पुसून घे. ओके.
तांबं, पितळ, कासं, पंचधातू आणि मार्बल सगळं छान स्वच्छ होतं.
छान.
देवाच्या मूर्ती असतील पितळेच्या तर महिनाभर छान राहतात. ही भांडी 7-8 दिवस छान राहतात, दिव्यांचा तेलकटपणा जातो, ह्याचा फेस होतो, त्यामुळे कमी क्वांटिटीत आणि इझी क्लीन होतं.
चांगलं राहतं. हं. हं, हं. हं.
आणि चांदी धुवायला पावडर आहे, चांदी झिजत नाही, हाताला लागलं तरी हात खराब होत नाही.
Easily clean. बरोबर, हे लिक्विड असल्यामुळे, हां, आणि हे लिक्विड असल्यामुळे कसं मूर्तीच्या प्रत्येक भागाला लागू शकतं हे व्यवस्थित.
हो हो. आणि हे पण चांदीच्या मूर्त्यांना, भांड्यांना किंवा निरांजना वगैरे असतील ते पण छान स्वच्छ होतं.
पसरवू शकतं. हं. चांदीचं. हं, हं. हं.
सिल्वर शाईन पावडर आहे. मूर्ती असेल तर ओली करायची, एवढीशी पावडर घ्यायची एका मूर्तीसाठी, त्यात 2 थेंब डिशवॉश लिक्विड घालायचं, त्याची पेस्ट बनवून त्याच्याने टूथब्रशने घासायचं, स्वच्छ झालं की धुवायचं आणि कापडाने पुसून घ्यायचं.
सिल्वर शाईन. हं. हं. ओके. हं.
महिनाभर चांदीच्या मूर्ती छान राहतात.
पुसून घ्यायचं. अच्छा, फक्त कापडाने धुवायचं नाही परत.
धुवायचं आहे, आधी धुवून घ्यायचं आणि मग नंतर पुसायचं आहे.
धुवायचं आहे का? हां, अच्छा. मग पुसायचं. ओके.
महिनाभर मूर्त्या छान राहतात. शिवाय तुमची चांदी झिजत नाही, हाताला लागलं तरी हात खराब होत नाही.
हं, हं. झिजत नाही. बरं.
ही 120ला आहे आणि हे 250ला आहे.
हं.
आणि मोठे पॅकसुद्धा आहेत आपल्याकडे.
हं.
एवढं शॉपिंग केलंय. आता घरी गेल्यावर दाखवते काय काय शॉपिंग केलंय ते. तर आता शॉपिंग करून आलोय घरी, बहिणीच्याच घरी आली आहे. आवाज कमी कर. आज इथेच स्टे होणार आहे माझा, बहिणीकडे आली आहे. तर आता तुम्हाला दाखवते काय काय आणलं आहे आम्ही ते. माझं शॉपिंग जास्त नाही आहे, हिचंच आहे जास्त, <laughs> माझं नाही आहे. हे आणलंय केळीचं पान, असं मस्त असं केळीचं पान आणलंय.
ते पण टाकणार आहे, हे पण टाकणार. हो.
हा एक ड्रेस घेतलाय, ड्रेस मटेरियल घेतलाय म्हणजे.
त्याच्यात पण आहे काय?
हा एक घरात घालायला गाऊन घेतलाय.
भैया हो गई है.
हा भाचीचा आहे, हा साक्षीचा आहे.
ते त्यांनी दिलेलं मला.
आणि ही घेतलेली आहे, हे असे गजरे घेतलेत प्राजक्ताचे, म्हणजे आर्टिफिशियल आहेत ते.
मस्त.
हा घेतलाय मसाला, कांदा लसूण मसाला,
ए बाई, या साईडला
चकली, भरपूर सारं शॉपिंग करून आलो आहे. हा पण एक गजरा घेतलेला आहे. खूप छान क्वालिटीचे आहेत हे गजरे, खूपच मस्त. मला हे खूपच आवडलं म्हणून घेतलं. ही आहे थालपीठ, सॉरी खपली वीट खीर.
दाखवते.
हे आहेत उपवास अप्पे मिक्स आणि कुळथाची पिठी.
कुळीत पिठी.
अजून काय आपलं, हा एक डिटॅन सोप घेतलाय 80 रुपीजचा,
वजनावरती आहेत ना ते.
मुलाला पाहिजे होतं म्हणून घेतलंय. म्हणजे साखर घेतलं, हे पण घेतलं का तू?
हम्म.
हे वॉशिंग मशीनमध्ये टाकायला हे पण घेतलं, म्हणजे कपडे टँगल होत नाही याच्याने वॉशिंग मशीनमध्ये टाकल्यावर असे बॉल्स येतात. हे लाकडी घाण्यावरचं तेल आहे. आणि दुसरा ड्रेस कुठे आहे? हे दोन टॉप घेतले आहेत मी माझ्यासाठी, शॉर्ट टॉप आहेत ते, शॉर्ट कुर्तीज आहेत म्हणजे. हे दोन भाचीने घेतलेत, साक्षीने, म्हणजे संबलपुरीमध्ये आहेत ना हे, आणि हा इक्कत आहे ना, हे संबलपुरी कॉटन आहे आणि हे इक्कत आहे.
संबलपुरी.
तसं हा कॉलर पॅटर्नमध्ये आहे. आणि हे मोठं बिस्किट्स, गव्हाचे बिस्किट्स आहेत. एक महिन्याचा स्टॉक आणला आहे तो. हे एक तांबं पितळ स्वच्छ करण्यासाठी हे एक लिक्विड घेतलं आहे, बघूया. त्यांच्याकडे तर चांगलं वाटलं रिझल्ट, तर घरी वापरून कळेल कसं आहे ते. पण लिक्विड बेसमध्ये आहे हे, बघूया.
हे पण एक ड्रेस मटेरियल घेतलं आहे साऊथ सिल्कमध्ये. परत हे कानातले घेतलेत, हे गळ्यातलं आहे, हे पण कानातले आहेत. हे एक कानातले घेतले छोटे पर्लवाले. हे असं आमचं सगळं शॉपिंग होतं. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं माझं शॉपिंग? आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे जे एक्झिबिशन आहे ना, ते 16 तारखेपर्यंत आहे. तर तुम्हाला जर वस्तू आवडल्या असेल तर तुम्हीसुद्धा जाऊन नक्कीच तिकडे खरेदी करू शकता. आणि माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.